येशू विठ्ठल विठ्ठल कुठे गेलं? काय येते? काय येते? विठ्ठल विठ्ठल येते. कसं करतात ग विठ्ठल विठ्ठल? कसं करता? असं करता विठ्ठल विठ्ठल. ए थांब ना दीदी बघ. हा चल ये इकडे. चाचीला काय सांगायचं? मुक्ता, ए मुक्ता, हे बघ येशू काय म्हणते ऐका. लाईक तसं नाही, लांबून ग. लाईक. दीदीला काय सांगायचं? विठ्ठल विठ्ठल ना करून दाखव बरं का विठ्ठल विठ्ठल. दीदीला व्हिडिओ पाठवते मी ना. आ काय विठ्ठल विठ्ठल करून दाखव ना मला, मग मी येते. येते येशूला विठ्ठल विठ्ठल करता. आता चल, कुठे चल? आधी विठ्ठल विठ्ठल करून दाखव. नाही, आधी करून दाखव. कोणाला मदत करते? अंकलला मदत करती. तुला साडी साडी घालून चालता येईना का ग? असं वर पकडलं, ये मग खाली. कोणाला बनवणार आहे बाई तू चपाती? कोणाला? पप्पाला बनवणार आहे. मला देशील का ग तू? प-
पप्पाला खायला बनवायली.
कोणाला बनवायली ग तू चपाती? येशू, कोणाला बनवती मा तू खायला? तुझ्या पप्पाला बनवतीये. छान छान बनव ना मग, गोल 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 गोलच बनवली.
लेकराच्या कसं मूडवर असते ना.
काय झालं मला सांग. तुला बनवायची होती का? बरं घे, तूच भिजवून तूच बनव. बरं तू बनव पप्पासाठी. सॉरी.
पदराने पुसू का? येशूच्या पदराने पुसू का?
बरं कोणाला रोटी बनवती ग तू? कोणालाच नाही. कसं निसतात? निसता मग. आलं का ग निसता? अरे बापले, येशू जी बाहेर येली पण. अरे बापरे, आ बाहेरच पडले येशू. तू निसायचं तर अजून निस हाय त्याच्यात ते निस.
बस झालं यशू, बस झालं. आता फिरो जात, फिरो आता, फिरो जात, फिरो. आह.